अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला महालक्ष्मी समोर, महालक्ष्मी आपल्या बसल्या, काल त्यांचं भोजन झालं, पूजन झालं, आज विसर्जन होणार आहे. तर महालक्ष्मीच्या समोर करायची विशेष सेवा. खूप जण काय होतं, ह्या तीन दिवसामध्ये महालक्ष्मी समोर बसायला वेळच भेटत नाही खूप जणांना. कस काय? कारण की बसण्याची गडबड, परत पूजा विधी, महालक्ष्मी समोर शांत बसायला पाहिजे. तर आज महालक्ष्मीचा हळदी कुंकू सगळ्यांच्या घरी होणार आहे. प्रत्येकाने हळदी कुंकाला जाताना काय घेऊन जायचं आहे, प्रत्येक ठिकाणी आपण हळदी कुंकाला जातो तर प्रत्येकाच्या महालक्ष्मी ह्या वेगवेगळ्या असतात आणि तिथं आपण काय अर्पण करायचं याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. महालक्ष्मी प्रत्येकाच्या घरात वेगळी असते बघा. प्रत्येकाच्या घरात तुम्ही बघितलं प्रत्येकाच्या घरात वेगळी दिसते आणि प्रत्येकाच्या घरामधली जी सजावट असेल, भावना असते, ती खूप वेगळी असते. तर आज महालक्ष्मी जे बसणार आहे ते प्रत्येकाने काय करायचं, आपल्या घरामध्ये सगळ्यांनी सोळा वेळा श्रीसुक्त म्हणायचं. श्रीसुक्त, व्यंकटेश स्तोत्र, महालक्ष्मीला लवंग व्हायची, श्रीसुक्त व्यंकटेश स्तोत्र म्हणून. परत प्रत्येक महालक्ष्मीला तुम्ही जेव्हा दर्शनाला जाणार तर त्यांना ओटीचं पीस असतं, पीस असेल, पीस, तांदूळ, सुपारी, देवीची ओटी भरायची. पाच महालक्ष्मीचं भरा, अकरा महालक्ष्मीचे भरा. प्रत्येक महालक्ष्मीला प्रत्येक महालक्ष्मीला तुम्ही अं बांगड्या असेल त्या पण ठेवू शकता, ठेवू शकता प्रसाद म्हणून, किंवा प्रत्येक महालक्ष्मीला तुम्ही तिथं अकरा अकरा रुपये ठेवू शकता. काही प्रॉब्लेम नाही, कारण की आपल्याला एकाच वेळेस सगळ्या महालक्ष्मीचं दर्शन भेटणार आहे. म्हणून ज्या माता भगिनी हळदी कुंकाला जातात, कुठेही हळदी कुंकाला तिथं गेल्यानंतर कधीही महालक्ष्मीची चूक काढायची नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपण काय म्हणतो, मग आमच्याच घरी चांगलं आहे, तसं नाहीये, सगळ्यांच्या घरी महालक्ष्मी बसवत असता. दुसरीकडे गेल्यानंतर कधीही चूक काढायची नाही, चूक नाही काढायची, आपलं फक्त दर्शन घ्यायचं. तुम्हाला जर ओटी भरता येत असेल तर ओटी भरा, गजरा वाहता येत असेल तर गजरा वाहा, बांगड्या ठेवता येत असेल तर बांगड्या ठेवा, किंवा फक्त दोन हात तिसरं मस्तक दर्शन घ्यायचं. आणि जिथेही तुम्ही महालक्ष्मी तिथेही बसणार तिथं मनातल्या मनात व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. एक वेळा म्हणा, दोन वेळा म्हणा, तीन वेळा म्हणा, व्यंकटेश स्तोत्र पूर्ण म्हणायचं. आणि आपल्या घरी आज रात्री आपल्या घरी काय करायची, महालक्ष्मीची कहाणी असते, महालक्ष्मीची कहाणी पण सगळ्यांनी वाचायला पाहिजे. काल ज्यांनी वाचली असेल त्यांनी आज कहाणी वाचा. आणि महालक्ष्मी समोर शांतपणे बसायचं. महालक्ष्मी अष्टक असेल, महालक्ष्मी स्तोत्र असेल, किंवा देवीचा मंत्र असेल, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणू शकता, श्री सुक्त म्हणू शकता, व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करू शकता. ह्या तीन दिवसामध्ये आज पण तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करू शकता घरच्या घरी.
आणि व्यंकटेश्वर आणि बालाजी महाराज हे जे आहे, त्यामध्ये लक्ष्मी आहे, ते एकच आहे. म्हणून लक्ष्मीला कधी पण लक्षात ठेवा, नवरा बायकोमध्ये असेल तर बायकोला नवऱ्याची स्तुती केलेली फार आवडते, फार आवडते, कधी बघा तुम्ही. म्हणून महालक्ष्मी समोर तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायला पाहिजे, व्यंकटेश स्तोत्र वाचायला पाहिजे, जिथं भगवान बालाजी महाराज आणि देवी सोबत असतात. मग म्हणून प्रत्येकाने काय करायचं, व्यंकटेश स्तोत्र आज जास्तीत जास्त व्यंकटेश स्तोत्र वाचा. व्यंकटेश स्तोत्र असेल, श्री सुक्ता असेल, पुरुष सुक्ता असेल, हे जास्तीत जास्त वाचायचं. लवंग घेऊन व्यंकटेश स्तोत्र वाचा, ते पण महालक्ष्मीला तुम्ही अर्पण करू शकता. महालक्ष्मीची ओटी भरायची, खणनारायण ओटी भरायची, महालक्ष्मीला म्हणायचं की असंच आमच्या घरामध्ये सुख शांती समाधान लाभू दे, असंच दरवर्षी तू निर्विघ्नपणे येत जा, असं म्हणायचं. काय होतं, खूप जणांचं होईलच असं नसतं, काही नाही, खूप खूप जणांना प्रॉब्लेम येत असतात, सोपी गोष्ट नाही. तर निर्विघ्नपणे आमच्याकडून सेवा करून घेत जा असं म्हणायचं. आणि जेव्हाही आपण सेवा करतो तेव्हा महालक्ष्मी समोर आज निवांत बसा, न गडबड गोंधळ न करता निवांत शांतपणे डोळे बंद करून महालक्ष्मी समोर बसा. आपल्या मनातल्या इच्छा मनोकामना काय असेल ते महालक्ष्मी देवीला सांगा. आपण काय करतो, नुसतं मांडायची घाई असते, समजा आपल्याला तयार करायचं असतं सगळ्या गोष्टी, पूजन असेल, मांडणी असेल, आगमन असेल, हे सगळ्या गडबडीत आपण महालक्ष्मी सोबत बोलायलाच विसरतो. पण त्या काय म्हणतील की आम्ही एवढं आलो पण हे आमच्याशी बोललेच नाही. म्हणून महालक्ष्मी समोर आज तरी, आज सगळ्यांचं हळदी कुंकू हे सगळं झाल्यानंतर, संध्याकाळी हळदी कुंकू झाल्यानंतर मुखवटे थोडे हल थोडे हलवायचे झालं. त्याच्या अगोदर आपली ओटी असेल, ओटी भरून घ्या. महालक्ष्मी समोर दहा मिनिटं बसा, डोळे बंद करून बसा. तुमच्या मनातील काय भावना असेल ते महालक्ष्मी देवीला सांगा. तुमच्या घरामध्ये काय असेल ते सगळ्या गोष्टी महालक्ष्मीला सांगा. आणि त्यांना म्हणायचं की घरामध्ये सुख शांती समाधान हे अखंड राहू द्या असं म्हणायचं. मनापासून म्हणायचं, मनापासून सेवा करायची. आजच्या दिवशी घरामध्ये वादविवाद भांडणं करायचे नाही. व्यंकटेश स्तोत्र जास्त म्हणायचं. तुम्ही जेवढं जास्त व्यंकटेश स्तोत्र म्हणा तेवढं चांगलं आहे. आणि आता खूप जण म्हणा मग आजच सगळं काढून घ्यायचं का? नाही, तर आम्ही जे मुखवटे आहे ते मुखवटे फक्त आज हलवतो, मुखवटे हलवून घ्यायचे बस. दुसऱ्या दिवशी सगळ्या दुसऱ्या दिवशी आहे म्हणजे उद्या सगळ्या गोष्टी आम्ही काढून घेत असतो. म्हणजे आज रात्री बारा नाही वाजायचे, मुखवटे असेल थोडे हलवून घेतले, मुखवटे जरी काढून घेतले तरी पण खूप आहे. बाकीच्या गोष्टी तुम्ही उद्या जरी काढल्या तरी चालेल, कारण की देवी जे महालक्ष्मी आहे ते तीन दिवस येत असतात. म्हणून व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करणं खूप महत्वाचं आहे. व्यंकटेश स्तोत्र जर तुम्ही मनापासून जर वाचलं तर त्याचा जे प्रभाव आहे ते खूप चांगला होत असतो. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.